हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. Shiv Rudra Natural Agro मध्ये मी सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. मी डॉक्टर शिवानी दुर्गा यांचा शिष्य. मी राहायला सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यामधील नात्यापुत्याच्या जवळ फोंडशिरस म्हणून गाव आहे. मी तिथं राहायला असतो, तिथंच माझं ऑफिस आहे. आणि शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही संध्याकाळी 7च्या अगोदर मला कॉन्टॅक्ट करा. आपण जी सिरियल सुरू केली नातं मातीशी, या सिरियलमध्ये अनेक आपण व्हिडिओ तयार केले, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचा प्रयत्न केला, अनेक गोष्टींचा आपण त्याच्यामध्ये उलगडा करण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात यश मिळालं. आज एक असा व्हिडिओ मी बनवतोय की महाराष्ट्रातील 80% शेतकरी डांबऱ्याच्या आणि तेल्याच्या रोगानं हैराण झालेले आहेत. विशेषतः डांबऱ्याचा जो डाग आहे, खर्डा डांबऱ्या, त्या डागामुळं अनेक बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि फवारणीच्या व्यतिरिक्त शेतकरी इतर काहीही करायला तयार नाहीत. तर या विषयावर आपण सखोल चर्चा करणार आहे. झालंय काय मित्रांनो, सध्याची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये डांबऱ्याचे डाग आलेत, तेल्यानं प्रचंड प्रमाणात अटॅक केला आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे डाळिंबाच्या बागा झाकणं. उन्हाळ्यात तुम्ही झाका ठीक आहे, आकाश तर मिळत नाही आणि जमीन तापत नाही. जमीन तापणं गरजेचं आहे. जमीन तापल्याशिवाय अग्नितत्व जमिनीतलं वाढत नाही. म्हणजे पावसाळ्याची तयारी उन्हाळ्यात करावी लागते. उन्हाळ्यानंतर पावसाळा येतो, निसर्गाचं चक्र आहे, त्या पद्धतीने आपल्याला पावसाळ्याची तयारी उन्हाळ्यात करावी लागते. निसर्ग अगोदरच तयारी करत असतो आणि आपण उन्हाळ्यात झाकतो आणि अनेक बागा झाकल्यामुळं अडचणीत आलेल्या आहेत. याचं महत्त्वाचं कारण काय, तर जमिनीला अग्नितत्व मिळत नाही, आकाशतत्व मिळत नाही, वापसा कंडिशन येत नाही आणि मुळी अजिबातच तुमची चालत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, ह्युमिक ॲसिड, तुमचं फॉस्फरिक ॲसिड, जे काय तुम्हाला वापरायचं ते वापरा, काहीही वापरलं तरी मुळी अजिबात चालत नाही. त्याच्यावर पर्याय पण पुढे मी सांगेन.
एकतर झाकणं, बागा झाकणं, त्याच्यामुळे आकाशतत्व अग्नितत्व जमिनीला मिळत नाही, झाडातलं अंतर कमी असतं, त्याच्यामुळेही तो प्रॉब्लेम येतो. आणि जमिनीवर अग्नितत्व नसल्यामुळं, जमिनीमध्ये अग्नितत्व नसल्यामुळं वायुतत्वही राहत नाही. वायुतत्व ॲक्टिव्ह झाल्याशिवाय मुळी काम करत नाही. डाळिंबाच्या झाडाला थोडंसं आपण समजून घेऊया. डाळिंबाच्या झाडाला काटे आहेत. काटे का आहेत? कधी आपण विचार केला का डाळिंबाच्या झाडाला काटे का आहेत? इतर झाडांना पण काटे आहेत, पण डाळिंबाच्या झाडाला विशेषतः काटे का आहेत त्याचा आपण विचार केला का? आजपर्यंत अभ्यास केला का? मित्रांनो, अज्ञान हेच आपल्या अडचणीचं मूळ कारण आहे. अज्ञानावर जर आपण मात केली तर आपल्याला यशापासून कुणीही रोखू शकत नाही आणि कुणीही डीपमध्ये जाऊन अभ्यास करायला तयार नाही. तुम्ही रोग आला की नुसते फवारणी घेताय आणि रोज फवारणी घेताय, कोण दिवसाआड फवारणी घेताय. मला सगळ्या शेतकरी बांधवांना एक प्रश्न आहे, तुम्ही किती फवारण्या घेतल्या तरी तुमचा तेल्या डांबऱ्या कंट्रोल झाला का? तर तो होणार नाही. नुसत्या फवारणीनं झाडामधला रोग, झाडावरचा रोग कंट्रोल होणार नाही. त्या फवारणीनं फवारणाराला रोग तयार होईल. त्या अति फवारण्या केमिकलच्या केल्यामुळं जो शेतकरी बांधव फवारण्या करतोय त्याला रोग होईल, पण झाडावरचा रोग कंट्रोल होणार नाही, कारण आपण त्याची लक्ष देत नाही. तर आता आपण मुद्देसूद काय करू, आपण सगळ्या या विषयावर गहन चर्चा करू. डाळिंबाला काटे काय आहेत? चक्कूचं झाड घ्या. चक्कूच्या झाडाला काटे आहेत का? नाही. पावसाळ्यामध्ये चक्कूच्या झाडाला पाणी जास्त झालं तर झाड काय करते? झाड काय करते? खालून पाणी खेचते आणि वर बाष्पीभवन करून सोडून देते. फोटोसिंथेसिस क्रिया, अन्न तयार करण्याची क्रिया, प्रकाश संश्लेषण क्रिया ज्याला आपण म्हणतो, ती क्रिया, त्या क्रियेमध्ये ऑक्सिजन आणि हायड्रोजन वेगळा होत, त्या क्रियेमध्ये जाऊ दे डीपमधलं, त्या क्रियेमध्ये पाणी बाहेर टाकलं जातं. फोटोसिंथेसिसच्या क्रियेमध्ये पाणी बाहेर टाकलं जातं. डाळिंब ही वनस्पती इराणमधले, तुझं उगम इराणमधला आहे. कोरडं हवामान त्या ठिकाणी असतं. तर ही वनस्पती कोरड्या हवामानातनं आपण आणली आणि पावसाळी वातावरणात लावली, तर लावू दे, लावली. मग झालं काय की काटेरी वनस्पती म्हणजे त्याला काटे का असतात, तर त्याचं कमीत कमी बाष्पीभवन व्हावं, झाडातल्या पाण्याचं कमीत कमी बाष्पीभवन व्हावं म्हणून त्या डाळिंबाच्या झाडाला काटे आहेत.
आणि ती काटेरी वनस्पती कशी कुठे येते मित्रांनो, तर असं माळावर, डोंगरावर, जिथं पाणी कमी आहे, जिथं कोरडं हवामान आहे, जिथं आवर्षण क्षेत्र आहे, म्हणजे सॉरी जिथं पाणी कमी आहे, पाऊस कमी आहे, अशा ठिकाणी काटेरी वनस्पती असते, कारण त्याचं बाष्पीभवन कमीत कमी होतं. मग त्यानं काय होतं मित्रांनो की पाऊस पडल्यानंतर चक्कूच्या झाडासारखे किंवा इतर झाडांसारखं झाड जमिनीतनं पाणी खेचत नाही, तेवढ्या प्रमाणात खेचत नाही आणि वर ते उत्सर्जित करत नाही किंवा त्याचं बाष्पीभवन करत नाही. मग अडचण निर्माण काय होते की ते झाडाच्या मुळीतलं पाणी, झाडाच्या भोवतीचं मुळाकडचं पाणी तसं साठून राहतं. आणि जेवढं पाण्याची आवश्यकता आहे त्या डाळिंबाच्या झाडाला, जेवढी पाण्याची आवश्यकता आहे तेवढीच हवेची आवश्यकता आहे, हे आपण लक्षातच घेत नाही. मग हे खत सोड, ते खत सोड, हे लिक्विड सोड, ते लिक्विड सोड, काही उपयोग होत नाही. तुमच्या मुळीला, डाळिंबाच्या मुळीला 6 इंचावर असती, त्या डाळिंबाच्या मुळीला हवा मिळालीच पाहिजे. बघा, हवा मिळालीच पाहिजे. डाळिंबाच्या झाडाला काटे का असतात हे आपल्याला समजलं. डाळिंबाच्या मुळीला आपल्याला हवा द्यायची, डाळिंबाच्या मुळीला हवा गरजेची आहे. आता डाळिंबाच्या मुळीला हवा आपण द्यायची कशी? तुम्ही रोटर वगैरे ते फिरवून घेता का नाही? मग ते फिरवून काय होतं की 6 इंचापर्यंत जमीन भुसभुशीत होती आणि त्याच्या खालची जमीन 6 इंच पण नाही होत, पण दररोज 6 इंच, आणि त्याच्या खालची जमीन पूर्ण हार्ड होती, कठीण दगडासारखी. जमीनवरनं चेक करता तुम्ही भुसभुशीत आहे. जमीन पूर्णपणे 4-5 फूट भुसभुशीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून वरचा निचरा पूर्णपणे पाणी साठलेलं ते जमिनीच्या पोटामध्ये निघून जाईल. आणि होतंय काय की आज अशी परिस्थिती आहे की ते पाणी निचराच होत नाही, पाणी मुळीच्या भोवतीने साठून राहते. मग आपल्याला मुळी चालू ठेवायची, मुळी चालू ठेवायची असेल तर तुम्हाला त्या जमिनीमध्ये हवा असणं गरजेचे आहे, त्या मुळीला हवा मिळणं गरजेचे आहे, म्हणजे वायुतत्व ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. ह्याच्यावर आपण विचारच करत नाही. मग ती मुळीला हवा चालू कशी ठेवता येईल आपल्याला? शिवामृत. मुळीला हवा कशी चालू ठेवायची? शिवामृत. शिवामृताचा वापर करा, त्याच्यात व्हिडिओ बघा, मी असं सांगणार नाही, शेतकरी चुकतात. आपल्या चॅनलवर शिवामृत, जीवामृत, अमृत पाण्याचा व्हिडिओ आहे. शिवामृताचा व्हिडिओ व्यवस्थित बघा, 2 वेळा बघा आणि त्या पद्धतीनं तुम्ही शिवामृत बनवून घ्या आणि शिवामृत सोडा. शिवामृत जवळजवळ 1 महिना काम करते बघा. आणि त्यानं काय होतंय, जमीन भुसभुशीत होती, हवा गळती राहते.
हवा खेळती राहिली, मुळी ॲक्टिव्ह होते. जगात जमिनीमध्ये हवा तयार करायचं काम, हवा तयार करायचं म्हणण्यापेक्षा हवा खेळवण्याचं काम ह्या सजीव सृष्टीत, ह्या पृथ्वीवर फक्त जीवामृत, शिवामृत, देशी गाईचं गोमूत्र आणि शेण एवढंच घटक त्या जमिनीमध्ये हवा खेळवण्याचं काम करू शकतात. अन्यथा तुमच्या कुठल्याही खतामध्ये, तुमच्या कुठल्याही टॉनिकमध्ये जमिनीमध्ये हवा खेळवण्याची ताकद शून्य आहे किंवा ती अजिबातच नाही. जमिनीमध्ये हवा खेळवण्याचं काम शिवामृत, जीवामृत करतं. तर पावसाळ्याच्या ह्या वातावरणात बाग आपल्या फळावर असेल तर आपल्याला शिवामृताचा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून जीवामृतामध्ये नत्राचं प्रमाण जास्त असतं. शिवामृतामध्ये बेसन पीठ आपण कमी करतो, म्हणजे कडधान्याचं पीठ कमी करतो, नत्राचं प्रमाण कमी होतं. गोमूत्र हे नत्र वाढवतं, हे अत्यंत चुकीचं आहे. व्यवस्थित गोमूत्राचा रिसर्च करा, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. तुम्हाला मुळी कशी ॲक्टिव्ह करायची सांगितलं. तुम्ही काय करता, वर डांबरे आला, तेल आल्या, फवारणी चालू करता, झाडाला तणाव घालवता. कारण सांगितलं तुम्हाला मुळी. दुसरा प्रश्न तुमचा, महाराज मुळी चालत नाही, मुळीला चालायला काय करायचं? ह्युमिक ॲसिड, तुमचं फॉस्फरिक ॲसिड ह्यानं मुळी चालत नाही. मग मी त्याला एक आयुर्वेदिक औषध शोधून काढले, मी तयार केलेलं नाही, ते नैसर्गिकरित्या तयार होतं. ते फक्त मी त्याच्यावर थोडंसं संशोधन करून ते डाळिंबाच्या पांढऱ्या मुळीवर कसं काम करते ते पाहिलंय. आणि किती खराब वातावरण असू द्या, ते आयुर्वेदिक औषध डाळिंबाची पांढरी मुळी वाढवतं. ते माणसांना खाण्यासाठीच वापरलं जातं, ते आपण पांढरी मुळी वाढवण्यासाठी वापरतो, ते आयुर्वेदिक आहे. ते मुळी पण वाढवतं आणि तुमचे न्यूट्रिएंट मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता पण भरून काढतं आणि झाडामध्ये ताकद पण तयार करतं. दुसरा मुद्दा, तुमच्या बागेला थोडासा जर निमेटोडा असेल तर ह्या पावसाळी वातावरणात ऊन नसल्यामुळं हवा खेळती राहत नाही, जमिनीतला अग्नी कमी होतो. जमिनीतला अग्नी आणि वायुतत्व कमी झाले की निमॅटोडची प्रचंड प्रमाणात वाढ होते. अनेक बागांना मी व्हिजिट करून चेक केलं, ज्या बागेंना डाग आले, माझ्याकडच्या सुद्धा बागेंना काही बागेंना डाग आलेले आहेत, त्यांचं मी जाऊन प्रत्यक्षात चेक केलं तर त्यांनी निमॅटोडकडे दुर्लक्ष केलेलं होतं. अगोदर त्यांच्या बागेला निमॅटोड होता, त्यांनी मला सांगितलं अमका औषध सोडले, तमका औषध सोडले, फलाना औषध सोडले, काही उपयोग होत नाही. मित्रांनो, तुम्ही मार्केटमधलं औषध सोडून तुमच्या बागेला जर निमॅटोड असेल तर ह्या वातावरणात 5 पटीनं निमॅटोड वाढतो, तो कंट्रोल होत नाही, कारण त्याला पोषक असं वातावरण मिळालेलं असतं, त्याच्यामुळे निमॅटोड कंट्रोल होत नाही. तर तंबाखूचं ट्रीटमेंट कशी निमॅटोडसाठी करायची हे पण मी तुम्हाला सांगितलंय. अतिशय चांगल्या पद्धतीचे त्याचे रिझल्ट आहेत, ते तुम्ही तंबाखूची ट्रीटमेंट तुम्ही बागेलाच कायमस्वरूपी चालू ठेवा. निमॅटोड तुमचा गायब झालेला तुम्हाला दिसून येईल. अहो सुपारी, लहान सुपारी एवढ्या, मोठ्या सुपारी एवढ्या गाठी निमॅटोडच्या आज डाळिंबाच्या बागेमध्ये तयार झालेल्या आहेत. का तयार झाल्या? तर एक महिना अगोदर पाऊस आल्यामुळं वातावरणात अग्नितत्व एकदमच कमी झालं. त्याच्यामुळं आता बघा ना, पावसाळी वातावरण किंवा आभाळ आलेलं असेल, ढगाळ हवामान असेल तर आपलं पोट बिघडतं, अन्नपचन व्यवस्थित होत नाही. का? तर आपल्याला अग्नी कमी पडतो. अन्न पचवण्याचं काम हे अग्नी करतो आणि आपल्याला अग्नी कमी पडतो, त्याच्यामुळं आपलं अन्न व्यवस्थित पचन होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला तो अपचनाचा त्रास होतो. म्हणून अग्नी वाढवणं गरजेचं असतं. पावसाळ्याच्या दिवसात, थंडीच्या दिवसात तुम्ही अग्नी वाढवणं गरजेचं असतं आणि पावसाळ्यात तर अग्नीची अत्यंत गरज आहे वनस्पतीला आणि त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. तुम्ही किती वर्ण फवारण्या घेतल्या, काय जरी घेतलं तरी तुमचा रोग कंट्रोल होणारच नाही. कारण झाडाचं कसं असतं, झाडाच्या फळं पोचायला झाडाची शक्ती खर्च होतच असते आणि ती शक्ती खर्च होऊन राहिलेल्या अन्नाच्या साठ्यात त्या शक्तीत रोगप्रतिकारक शक्ती तयार करत असतं झाड. आज आपली अशी परिस्थिती आहे की हा या फळांना पोसायला त्या झाडात शक्ती नाही, तर रोगप्रतिकारक शक्ती येणार कुठनं? लक्षात घ्या, कोरोनाच्या काळामध्ये कोरोना प्रचंड प्रमाणात आला, सगळ्यांना लागण झाली का? नाही झाली. ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती जास्त आहे त्यांना जाणवलं सुद्धा नाही कोरोनाचा त्रास, आणि ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे त्यांना ते सामना करावा लागला. आणि मी जे संजीवनी, नवजीवन, मायक्रोप्रोटीन, रुद्रास्त्र हे जे टॉनिक तयार केलेले आहेत ते केवळ रोगप्रतिकारक शक्तीवर तयार केलेले आहेत. रोगप्रतिकारक शक्ती झाडाची वाढवतं, तुम्ही खोडाकडे लक्ष देत नाही. झाडाचं जेवढं खोड आहे तेवढं त्याचा अन्नसाठा आहे, तुम्ही लक्षात घ्या. झाडाचं जेवढं खोडाची साईज आहे तेवढाच अन्नसाठा ते झाड करू शकतं आणि त्याच्यावरच फोकस आपण केला पाहिजे. मग त्या पद्धतीनं जर आपण झाडाचं अन्न, झाडांची फळा, झाडावर असणारी फळांची संख्या, रोगप्रतिकारक शक्ती याचं कॅल्क्युलेशन केलं तर आपला हा प्रश्न सहज सुटू शकतो. रोगप्रतिकारक शक्ती निर्माण व्हायला खोडामध्ये अन्न साठा शिल्लक असणं अत्यावश्यक आहे. चार फळं कमी राहू द्या, पण रोगाला झाड बळी पडणार नाही याची काळजी घ्या. आपण भरमसाठ फळं झाडावर ठेवतो, झाड व्यवस्थित फळ पण पोचू शकत नाही आणि रोगप्रतिकारक शक्ती पण तयार करू शकत नाही. पर्यायानं काय होतं की झाडावर रोगाचं प्रमाण तुम्हाला दिसून येतं आणि निमॅटोड आणि पांढरी मुळी बंद असेल, तुम्ही लक्षातच घेत नाही. शुक्ल पक्षात झाड स्वतःहून पांढरी मुळी कमी करतं, कारण त्याला सगळं वर पाठवायचं असतं. कृष्ण पक्षात झाड स्वतःहून पांढरी मुळी वाढवतं, स्वतःहून वाढवतं, हे त्याची नैसर्गिक क्रिया आहे.
आजपर्यंत सांगितलं तुम्हाला कोणी पांढरी मुळी दिसत नाही की सोड ह्युमिक ॲसिड, पांढरी मुळी दिसत नाही की सोड ह्युमिक ॲसिड. अहो त्याची त्याला ज्ञान आहे, निसर्गाप्रमाणे ते यंत्र आहे का ती, हे त्याला ज्ञान आहे ना, निसर्गाप्रमाणे चालतंय ती, त्याला कळतंय ना कधी मुळी सोडायची कधी बंद करायची, ते त्याला अभ्यास आहे ना, त्याच्या पद्धतीने आपण गेलं पाहिजे ना. मग आपली जमीन भुसभुशीत नसल्यामुळं, त्याच्यामध्ये हवा नसल्यामुळं मुळी सोडणं आणि मुळी माघारी घेणं हे झाडाची क्रिया मंदावती, पर्यायानं थांबती आणि म्हणून तुम्हाला पांढरी मुळी दिसत नाही. तुमची जमीन भुसभुशीत असू द्या, हवा खेळती असू द्या, पांढरी मुळी तुम्हाला दिसणारच. आणि जमीन भुसभुशीत नसेल, हवा खेळती नसेल, त्या मातीमध्ये निमॅटोड दिसल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. निमॅटोड दिसला की झाडाचं काम थांबलं, 100%च थांबलं. तुम्ही काय बी सोडा आणि काय फवारा, झाडा तुम्ही सोडलं म्हणजे झाड घेत नाही. झाडाचं अन्न ही पानं तयार करतात, ही आधी लक्षात घ्या. पानामार्फत सगळ्या क्रिया करतात, म्हणून तुमचं पान मजबूत असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डिफिशियन्सीज आपल्या लक्षात येत नाही, आपण शिकतच नाही. झाडामध्ये कशाची कमतरता हे आपण ओळखलं पाहिजे. मी प्रत्येक वेळी शेतकरी बांधवांना सांगतो की तुम्ही संजीवनी नवजीवन सोडायच्या आधी मला पानांचं, जुन्या पानांचं फोटो पाठवा. का तर ती डिफिशियन्सी डाळिंबाची सहजासहजी लक्षात येत नाही, लक्षात आली तर सहजासहजी भरून निघत नाही. आणि तुम्ही काय फोटो पाठवत नाही, डायरेक्ट डाग आल्यावर मग दिवसातनं चार चार फोटो पाठवता. डाग आल्यावर काय करता, दिवसातनं चार चार वेळा फोटो, महाराज डाग आले. आता एका झटक्यात तर डाग घालू शकत नाही, एका झटक्यात तर मुळी वाढवू शकत नाही, एका झटक्यात तर निमेटोड कंट्रोल करू शकत नाही. लक्ष मी औषध देणार आहे, चेक करणं, त्याच्यावर लक्ष ठेवणं हे शेतकरी बांधवांनीच केलं पाहिजे. मी प्रत्येक वेळी तिथे येऊन नाही शक्य मला चेक करणं. अनेक शेतकऱ्यांच्या बागेत गेल्यावर लक्षात आलं की निमॅटोडचा प्रादुर्भाव अतिप्रमाणात आहे आणि तीच ट्रीटमेंट पहिल्यापासून तंबाखूची चालू असते, म्हणजे आला असता का प्रॉब्लेम? एका निमॅटोडच्या डोसमध्ये झाडं फ्रेश झाली, तंबाखूच्या त्या आयुर्वेदिक औषधाच्या संजीवनी एकत्र सोडायला लावली तर एका 2 ते 3 दिवसात झाडं फ्रेश झाली शेतकऱ्यांची. हेच जर आधी मला सांगितलं असतं, मला लक्षात आणून दिलं असतं, आधी रोग यायच्या आधीच मी सगळं कंट्रोल करून दिलं असतं ना. म्हणून संजीवनी नवजीवन सोडायच्या आधी जुन्या पानांचा मला फोटो पाठवायचे, फोटो पाठवून मला फोन करायचा. पानावरनं निमॅटोड झाडाला आहे का नाही हे कळतं, डिफिशियन्सी पण कळते. त्या डीपमध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्यानंतर, झाडामध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण केल्यानंतर आपल्याला कोणत्याही रोगाचा त्रास होत नाही, फळांची साईज वाढते, झाडाची मुळी थांबली, रोगप्रतिकारक शक्ती थांबली, फळांचे पोषण करण्याची क्षमता पण थांबली, झाडाची शक्ती पण वाया गेली, कमीच पडली नाही, झाड रोगाला बळी पडणार, पर्यायानं झाड पाहिजे तेवढं उत्पन्न देणार नाही, रोग येतच राहणार. तुम्ही नुसत्या फवारण्या करून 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 पानं खराब होणार, फोटोसिंथेसिसची क्रिया थांबणार, रोग तुम्ही हातानं बोलवताय, तुमच्या लक्षात येईना, रोग तुम्ही हातानं बोलवून घेताय हाती फवारण्या करून.
हायड्रोजन पेरॉक्साईड फवारताय, अमकं फवारताय, तुम्ही विचारच करत नाही. पानं ही जिवंत आहेत, ही यंत्रणा आहे. तुम्ही मुळीकडे अजिबात लक्ष देत नाही, हवा खेळती का नाही अजिबात बघत नाही. गुडघे एवढं डोके एवढं गवत त्या बागेत वाढले, हवा कशी खेळणार, वापसा कंडिशन कशी येणार? डाळिंबाच्या झाडाला वापसा कंडिशन येणं अत्यंत गरजेचं आहे. का तर ते उष्णकटिबंधीय प्रदेशातलं झाड आहे, त्याला मुळीला वापसा कंडिशनच पाहिजे. तुम्हाला कमीत कमी 3 ते 3.5 फुटाची काळ्या मातीत, निसरण होऱ्या जमिनीत 3, 3.5, 4 फुटाची बेड पाहिजेतच. त्याशिवाय तुमच्या बागेतला टेवला बंद होणार नाही. ज्या ठिकाणी जास्त पाणी मुरतंय, ज्या ठिकाणी जास्त काळी जमीन आहे, त्या ठिकाणी डागांचं प्रमाण जास्त आहे. तुम्ही मी न सांगता मी सांगतोय, तुम्ही चेक करा आहे का नाही. एवढ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झाड रोगाला बळी का पडतं हे समजून सांगितलंय भावांनो. माझं औषध सोडा आणि त्या औषधानंच कवर होतं हे नाही सांगितलं. जे ज्ञान मिळालंय ते ज्ञान पुढं द्यायचं काम मी करतो. आणि जाता जाता मदत कशी होईल यासाठी एक टॉनिक तयार केलेलं आहे. तुमच्या मुळी बंद असेल, निमेटोड असेल, इतर कारणामुळे हवा नाही म्हणून मुळी बंद असेल, वापसा कंडिशन नाही म्हणून मुळी बंद असेल आणि तुम्ही संजीवनी सोडत राहिला, नवजीवन सोडत राहिला, तुमच्या झाडाला शून्य उपयोग आहे. अनेक शेतकरी ड्रीपमधून संजीवनी सोडायचा प्रयत्न करतात, तुम्हाला रिझल्ट येणार नाही. ड्रीपमधून संजीवनी सोडून तुम्हाला रिझल्ट येणार नाही. तुम्हाला 10-10 दिवसाला संजीवनी ड्रेचिंगच करावी लागेल आणि मला फोटो पाठवून तुम्हाला फोन करावा लागेल, डिफिशियन्सी चेक करून घ्यावी लागेल. त्याच्यानंतर आणि सनबर्निंगची तर तुम्ही अजिबात चिंता करू नका. आपल्या संजीवनीच्या वापरानंतर सनबर्निंग येतच नाही. तुमचं अगोदर सनबर्निंग आलेलं असेल तर 100% आपण सनबर्निंग घालवून देतो. फक्त मुळी चालू असणं आवश्यक आहे आणि मुळी चालू करणं ही फार मोठी अवघड क्रिया आहे, अशातला अजिबात भाग नाही. फक्त निसर्ग व्यवस्थित समजून घ्या, तुमची पांढरी मुळी अगदी योग्य प्रमाणात अगदी व्यवस्थितरित्या चालू होऊन जाईल. तुमच्या बागेला निमेटोड असू द्या नाहीतर नसू द्या, तुम्ही तंबाखू सोडा, विषाणूंचं प्रमाण पूर्णपणे नाहीसं होतं, जीवाणूंचं प्रमाण वाढतं तंबाखूमुळं. अनेक शेतकरी बांधवांचा मला फोन येतो, महाराज जमिनीतले गांडूळ मारतील का हो आम्ही तंबाखू सोडले हो. शेतकरी भावांनो, म्हणजे तुम्ही खरंच अज्ञानी आहे का येड्या सॉंग घेता हे सुद्धा म्हणजे मला शंका येते. अहो तुम्ही युरियाची बाकीची केमिकलची ठिकीच्या ठिकी त्या रानात रिचावताय, त्या मातीत मोकळी करताय, त्यानं तुम्हाला लक्षात येत नाही गांडूळ मारतील का जागत्याल. आता तंबाखूनं गांडूळ मारतील का म्हणून मला फोन करताय. साधं सोपं गणित आहे. तंबाखू हे निसर्गात तयार होतंय, वनस्पतीचा तो एक भाग आहे. वनस्पतीचा जो एक भाग त्या वनस्पतीला दिला म्हणून त्याला नुकसान होत नसतं, त्या मातीला नुकसान होत नसतं. साधं सोपं गणित आहे ना, ही लक्षात घ्या ना. आणि इकडे खतं खाली करताना, लिक्विड सोडताना जीवाणूचं काय देणं घेणं नाही.
जिथं रासायनिक वापरताना तिथले जीवाणू निघून जातात, जीवाणू आधी मारतात, हे लक्षात आपण घेतच नाही हो. जीवामृत, शिवामृत, अमृत पाणी वापरायचा कंटाळा आणि ते गाळून सोडणं तर न सोडलेलं चांगलं, खर्च वाया जाणार तुमचा, रिझल्ट येणार नाही आणि तुम्ही ते जीवामृताला नाव ठेवणार. उद्देश काय आपला की शेतकऱ्यांना दिशा, योग्य दिशा मिळावी, त्यांच्या आयुष्यात भरभराट व्हावी आणि जे ज्ञान मिळाले ते ज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचावं, त्यांच्या पुढच्या पिढीला योग्य दिशा मिळावी आणि या ज्ञानाचा शेतकऱ्यांना उपयोग झाला तर मला मुक्ती मिळायला, मोक्ष प्राप्त व्हायला मदत होईल. या भावनेतून ही सगळं तुमच्यापुढं मांडण्याचा मी प्रयत्न करतो. थोडासा विचार करा, नवजीवनचा रिझल्ट अनेक शेतकऱ्यांनी अनुभवला आहे. हा सगळ्यात एक मुद्दा मला सांगायचा, महाराज 2 डोसमध्ये कळी निघेल का एका डोसमध्ये निघेल? झाडाची स्टोरेज क्षमता वाढली की 100% कळी निघेल. कोणाला एका डोसमध्ये निघेल, कोणाला 4 डोसमध्ये निघेल, कोणाला 5 डोसमध्ये निघेल, हे नीट लक्षात घ्या. आम्ही 2 डोस केलेत आणि 3 डोस केलेत असं नका करू. पानं तयार झाली, पानं निबर झाली, तयार झाली की तुम्हाला कळी फेकायला सुरुवात होणार. त्याच्यामुळं असं कुणीही सांगू शकत, म्हणजे मी सांगू शकत नाही एका डोसमध्ये निघेल का 4 डोसमध्ये निघेल, पण 100% कळी निघेल आणि त्याची गॅरंटी. एक मुद्दा लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, नवजीवनचा रिझल्ट तुम्ही बघितलाय. एखाद्या मोठ्या कंपनी बरोबर जर मी अग्रीमेंट केलं तर मला करोडो रुपये मिळतील. ते नवजीवन पार्टनरशिपमध्ये केलं, हे त्यांचं काय असेल ते प्रोसेस केली तर, आणि कंपनीने मला विचारणा पण केली. पैसा कमवणं हा उद्देश नाही, आपण कोणास तरी देण आहे. हे ज्ञान मलाच मिळालं, मी गॅरंटीनं कळीचा काढून द्यायची गॅरंटी देतो. कोणाच्या जीवावर? निसर्गाच्या जीवावर. का तर निसर्ग मला समजलाय आणि कुणी समजून दिला निसर्ग तर निसर्गानं निसर्ग मला समजून सांगितलाय. मला कोणी समजून सांगितला? निसर्गानं निसर्ग मला समजून सांगितला. आता मी माझं कर्तव्य आहे की तो निसर्ग तुम्हाला समजून सांगणं, पैसे मिळवणं, जाताना पैसे बरोबर घेऊन जाता येत नाही आणि जे समाधान आहे ना ते पैशाने विकत मिळवता येत नाही. आणि पोटापुरतं, गरजेपुरतं, खर्चापुरतं ॲटोमॅटिक परमेश्वर नियोजन करून ठेवतो ना, त्याला मला काळजी करायची काही कारण नाही. त्याच्यामुळं तुम्हाला काय शंका, अडचणी जे काय असतील ते मला फोनवर संपर्क साधा. संध्याकाळी 7च्या अगोदर माझी साधनेची पूजेची वेळ असते, त्या वेळेमध्ये माझी साधना कंटिन्यू चालू असते. त्याच्यामुळं संध्याकाळी 7च्या अगोदर मला फोन केला ना, मला योग्य तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करता येईल. आणि व्हॉट्सअपला असं मेसेज टाकून काही उपयोग होत नाही. मला सांगावं लागतं की महाराज आम्ही फोटो टाकलेत बघून घ्या, माहिती टाकली बघून घ्या. एवढे मेसेज पडतात, एवढे प्रत्येकाचे मेसेज ओपन करणं सुद्धा मला शक्य नाही. त्याच्यामुळं तुम्ही डायरेक्ट फोन करा, तुमची अडचणी काय असतील ती मला फोनवर संपर्क साधा.
तुमच्या प्रश्नांची, अडचणींचं मी नक्कीच योग्य ते मार्गदर्शन करून तुमचे प्रश्न सोडवण्याचा मी योग्य प्रयत्न करीन. हर हर महादेव.